जंगमहट्टी गावचे माजी सरपंच विष्णू गावडे यांचा ठाकरे गटात प्रवेश. जंगमहट्टी तालुका चंदगड गावचे माजी सरपंच विष्णू गावडे यांनी ठाकरे शिवसेना गटात प्रवेश केला. त्यांच्या प्रवेशाने ठाकरे गटाला बळकटी मिळाली आहे.
विष्णू गावडे चंदगड तालुक्यात लढाऊ नेते, विविध सामाजिक प्रश्न सोडवण्यात अग्रेसर असतात. वेगवेगळी आंदोलनं करून त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. यापूर्वी ते युवक काँग्रेस जिल्हा उपप्रमुख पदाचा कार्य करत होते. त्यांच्या कार्याची व कामाची पद्धत पाहून शिवसेना ठाकरे गटाला बळकटी देण्याचं काम जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या तोंडावर सुरू झाले आहे. विष्णू गावडे यांनी सार्वजनिक आणि सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलं असून त्यांच्याकडे पक्ष संघटन कौशल्य आहे. या प्रवेशावेळी शिवसेना ठाकरे गट प्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, ठाकरे गट कोल्हापूर जिल्हा प्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे यांच्यासह ठाकरे गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.